अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार, खुल्लर समितीचा अहवाल चोवीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य शासकीय क्र आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगामुळे निर्माण झालेल्या वेतन त्रुटी आणि इतर शिफारशीवर विचार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीच्या अहवालातील शिफारशींना राज्य सरकारने मान्यता दिली आहे. यामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर होणार असून त्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. संपूर्ण माहिती समिती स्थापनेची पार्श्वभूमी आणि उद्दिष्ट. सात केंद्रीय सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाल्यानंतर वेतन आयोग निश्चिती आणि सुधारित वेतन श्रेणी संदर्भात काही त्रुटी निर्मा समोर आल्या होत्या. विशेषतः प्राथमिक शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीबाबत अनेक शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. न्यायालयाने शासनाला या त्रुटी दूर करण्याचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली या वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आली. या समितीमध्ये अप्पर मुख्य सचिव सेवा, सामान्य प्रशासन विभाग आणि अप्पर मुख्य सचिव व्यय हे सदस्य होते. समितीने न्यायालयाच्या आदेशानुसार वेतन श्रेणीतील त्रुटीचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करणे तसेच प्रशासकीय विभागामधील विशिष्ट संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटी तपासणे हे प्रमुख उद्दिष्ट होती. समितीचे कामकाज आणि शिफारसी. समितीने एकूण चारशे बेचाळीस संवर्गाच्या प्रस्तावाची तपासणी केली आणि त्यापैकी एक चारशे एक्केचाळीस संवर्गात शिफारसी केल्या. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील ग्रंथपाल सहाय्यक ह्या एका पदाचा प्रस्ताव योग्य छाननी करून प्रस्ताव न झाल्याने त्यावर शिफारस करणे शक्य झाले नाही. समितीने विविध संघटना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुनावण्या घेतल्या, त्यांना आपले म्हणणे मांडण्याची पूर् पूर्ण संधी दिली. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समितीने आपला अहवाल शासनास सादर केला. या अहवालात वेतन निश्चिती, वेतन श्रेणी आणि प्रशासकीय सुधारणांसंबंधी महत्त्वाच्या शिफारशी आहेत. प्रमुख शिफारशी आणि त्यांचा परिणाम. वेतन निश्चिती आणि वेतन श्रेणी. समितीने समीकरण, सुकथनकर आणि हकीम समित्यांच्या दृष्टिकोनाचा विचार करून वेतन श्रेणीचे मूल्यांकन केले. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतनाचा स्वीकारताना पूर्वीच्या वेतन आयोगातील वेतनवाढीची तुलना करणे योग्य नसल्याचे समितीने नमूद केले. आश्वासित प्रगती योजना. आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत पदोन्नतीच्या संवर्गाची वेतन श्रेणी मिळण्याबाबतची मागणी सद्यस्थितीत धोरणाशी विसंगत असल्याने समितीने ती विचारात घेतली नाही. निवड श्रेणी वेतनस्तर. गट अ मधील संवर्गासाठी निवड श्रेणी वेतन स्तराच्या नि सद्यस्थितीतील अटी, उदाहरण एस वीस ते एस सव्वीस वेतन आहरित करणारे संवर्ग मंजूर पटसंख्याच्या पंचवीस टक्के पदात किमान चार संवर्ग संख्या शिथिल करण्याची शिफारस समितीने केली आहे. यामुळे एस सत्तावीसपेक्षा जास्त वेतन असणाऱ्या सर्वांगांना आणि एकाकी पदांनाही निवड श्रेणीचा लाभ मिळू शकेल. विशेषतः विशेषतः सहसचिवांना सध्याची वेतनश्रेणी एस सत्तावीस पदोन्नतीची संधी नसल्याने त्यांना किमान पाच वर्षाच्या वेतनस्तर निव्वळ श्रेणीत एस अठ्ठावीस रुपये एक लाख चोवीस हजार आठशे दोन लाख बारा हजार चारशे वेतनश्रेणी मंजूर करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्या ह्यामुळे त्यांच्यातील कुंठितता दूर होईल. लिपिक वर्गीय संवर्गाची वेतन संरचना. लिपिक वर्गीय संवर्ग कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य प्र प्रमुख प्रथम लिपिक आणि सहाय्यक अधीक्षक अधीक्षक हा राज्य शासनातील एक सामान्य संवर्ग असल्याने त्यांच्या वेतन श्रेणीमध्ये बदल करणे योग्य नसल्याचे समितीचे मत आहे. अंमलबजावणीची तारीख. समितीने शिफारस केलेले वेतनस्तर एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत. प्रत्यक्ष आर्थिक लाभ मात्र ज्या महिन्यात शासन आदेश निघेल त्या महिन्याच्या एक तारखेपासून मिळेल. एक जानेवारी दोन हजार सोळापासून आदेश निघण्यापूर्वीच्या महिन्यांपर्यंत कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही. जे कर्मचारी एक जानेवारी दोन हजार सोळा ते आदेश निघे निघण्यापूर्वीच्या महिन्यात सेवानिवृत्त झाले असतील, त्यांचीही एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिक वेतन निश्चित करून निवृत्तीवेतन सुधारित केले जाईल. सुधारित निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ आदेश निघण्याच्या तारखेपासून मिळतील, परंतु मागील थकबाकी मिळणार नाही. प्रशासकीय सुधारणाबाबत सूचना. समितीने काही महत्त्वाच्या प्रशासकीय सुधारणांचे सुचवले आहेत. पुढील वेतन आयोग लागू करण्यापूर्वी राज्य शासनातील संवर्गाचे योग्य मूल्यांकन करण्यासाठी एक नवीन समिती नेमणे आवश्यक आवश्यक आहे. अनेक संवर्गाचे सेवा प्रवेश नियम खूप जुने आहेत आणि त्यात बदल सुधारणा झालेल्या नाहीत. त्यामुळे प्रत्यक्ष अंमलबजावणीपूर्वी संबंधित प्रशासकीय विभागांना सेवा प्रवेश नियमाची खातरजमा करावी. सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांनी आकृतीबंध कार्ड स्ट्रक्चर काळानुसार सुधारित करावेत आणि काही कालबाह्य पदे रद्द करावीत आणि विभागाचे आधुनिकीकरण करावे. मनुष्यबळाचा प्रभावी वापर करण्यासाठी एस सारख्या संस्थांनी मदत करण्याची शिफारस केली आहे. आर्थिक भार. या शिफारशीमुळे शासनावर अंदाजे ऐंशी कोटी रुपयांचा वाढीव वार्षिक आर्थिक भार अपेक्षित आहे. प्रत्यक्ष भरलेली पदे कमी असल्याने हा भार आणखी कमी होण्याची शक्यता आहे. वित्त विभागाने ह्या वाढीव खर्चास सहमती दर्शवली आहे. ह्या निर्णयामुळे राज्य शासनातील कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर होऊन त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.